वंदे मातरम् दीडशे वर्षपूर्ती महोत्सव भारतीय जनता पार्टी आणि श्री कौपिनेश्वर ट्रस्ट आयोजित कार्यक्रम ठाण्यातील कर्मवीर भाऊराव महाविद्यालय येथे संपन्न झाला. वंदे मातरम् दीडशे वर्षाचा प्रेरणादायी इतिहास या विषयावरती माहितीपर व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. वक्ते चंद्रकांत जोशी यांचं या ठिकाणी प्रमुख मार्गदर्शन आयोजन करण्यात आलं होतं. अध्यक्ष इतिहास भारती व इतिहास संकलन समितीचे महाराष्ट्र राज्यातील वक्ते चंद्रकांत जोशी यांनी उपस्थितांना याबाबत मार्गदर्शन केलं आहे. तर या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून यावेळी कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे, माजी खासदार विनय सहस्त्रबुद्धे, भाजप जिल्हाध्यक्ष डॉक्टर सं भाजप जिल्हाध्यक्ष संदीप लेले, कर्मवीर भाऊराव पाटील शिक्षण संस्थेचे संस्थाचालक सचिन मोरे, माजी नगरसेवक नारायण पवार, माजी नगरसेवक मनोहर डुंबरे, माजी नगरसेवक अमित सरैया, डॉक्टर समीराताई भारती, विक्रम भोईर, भूषण पाटील, निलेश लोहाट निलेश लोहाटे, कृष्णा भुजबळ, श्रुतिका मोरेकर कोळी, अन्य मान्यवर, विद्यार्थी व ठाणेकर नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना याबाबतची अधिक माहिती दिली आहे.
वंदे मातरम्. सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरं वंदे मातरम्.
आज अ, वंदे मातरमला दीडशे वर्ष पूर्ण होत असताना आपण बघतोय की फक्त देशातच नव्हे तर जग जगात अनेक ठिकाणी या दीडशे वर्षानिमित्त कार्यक्रम होत आहेत. तसंच ठाण्यामध्येही आज दोन ठिकाणी हे कार्यक्रम होत आहेत. आज के बी पी कॉलेजमध्ये सन्माननीय श्री चंद्रकांतजी जोशी यांचं या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, मुळात वंदे मातरम या गीताची निर्मिती कशी झाली आणि याच्या मागचा इतिहास हा या भावी पिढीला सांगण्याचं काम हे झालेलं आहे. आणि त्याचबरोबर ठाण्यामध्ये संध्याकाळी चार वाजता विवियाना मॉलमध्ये मोठ्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमाने हा साजरी होणार आहे. आणि त्याच्यामुळे निश्चितच आमच्या सगळ्या पिढीला एक अभिमानाचा हा क्षण आहे की दीडशे वर्ष ज्यावेळेस या गीतला पूर्ण होत आहेत, वंदे मातरमला पूर्ण होत आहेत, त्याचे साक्षीदार म्हणून आम्हाला हा कार्यक्रम बघायला भेटतोय, हा दिवस बघायला भेटतोय.